नमस्कार, रामकृष्ण हरी. Kokani Sankya आहे शेतात. बघताय, गावाकडे आलोय. ही धमाल, ही मजा आज तुम्ही या व्हिडिओत बघणार आहात. कशासाठी आलोय दिसतंय, भात कापायला, खास भात कापायला आलोय. आणि हे कर्तव्य आपलं, आपण राखणदार आहोत आपल्या जागेचं, जमिनीचं, आपल्या घराचं. गाव सोडू नका कधीच. म्हणजे कॉम्बिनेशन असलं पाहिजे, गावसुद्धा सिटीसुद्धा, गावसुद्धा सिटीसुद्धा, दोन्ही कॉम्बिनेशन इम्पॉर्टंट आहे. त्यामुळं जस्ट हसत खेळत आयुष्य जगा, मस्त राहा. गावाकडं आलो आहे. <clears throat> आता भात कापण्याचे जे दिवस आहेत तुम्हाला दाखवणार आहे. काही मम्मी पप्पांनी आधीच वरचं घराजवळचं कापले. मला जसं जसं जमतं तसं मी येतो माझे काम सांभाळून, प्रोफेशन सांभाळून. तर आता आलो आहे, मस्त धमाल बघणार तुम्ही भात कापणीची झोडणी, परत ही भात कापलं जाईल, इथून बांधून घरी घेऊन जाईन. भरपूर काय काय आहे, मजा आहे. <clears throat> व्हिडिओत बघा. तर सुरुवात करूयात. इला आणलेत, इले दाखवतो, हे बघा. चला सुरुवात. हा सुख, येस. खाज उठते, मरणाची खाज उठते, उठू दे, काय नाही. हा जो सोना आहे ना, सोना, हा सोना दिसतोय ना, हा सोना घेण्यासाठी आपण प्रत्येक संधीला आपण गावाला येतो. म्हणजे मी तरीच, बाकी चाकरमान्यांचं माहीत नाही, पण भरपूर चाकरमानी हे सोनं घेण्यासाठी येतात. आणि ही आमच्या शेतातलं आहे. यापेक्षा भारी काय असेल? लावणीला, कापणीला येतोच येतो मी कंपल्सरी. चला सुरुवात करूया. भाऊ दाखवले बाबा, पहिला कापतोय, लक्ष असू दे. जरा उंच आहे भात, लांब आहे, लांब उंच आहे असं. केवढा वाढलाय बघा भात. कसं कौलं घालतो आणि वर सुकायला नेतो.
शक्य होईल तेवढं दाखवायचा प्रयत्न करेन. प्रत्येक गोष्ट दाखवू शकत नाही, कारण व्हिडिओज काढत राहिले तर काम तसंच राहील. म्हणून किसरून लागला. किसरून म्हणजे त्याचं जे केस असतात ते खूप टोकेरी टोकेरी असतात, ती आपल्या स्किनमध्ये जातात, त्याला किसरून म्हणतात. दाखवेन तुम्हाला मी असं इथं. हा बघा, हा दिसतोय ना, याला किसरून म्हणतात आमच्याकडं. त्याचा इंग्लिश नेम कॅटरपिलर आहे. किसरुंड. हे जे केस दिसतात ना त्याची, ते आपल्या स्किनमध्ये गेले ना असे, तर मग ते खाज उठते त्यांनी आणि टोचतं ते. छोटा किडा असतो, नंतर ह्या भातावर मोठा होतो खाऊन खाऊन. हा. आता लागला तर मग असंही वाटतं. एवढं काय हार्मफुल नाही जास्त, पण होतं. बघा एवढं कापलं, हे वरती घेऊन तिकडं सुकत घालायला जाणार आहे. हा बघा, हा पाणी, जरा पाणी पितो. एवढा कापलेला आणि हा एक कवला पण वर नेऊन ठेवला. ह्या सगळा भात वर तिथं नेतो, म्हणजे सुकत घालायला जागा होईल. हा सुकत घालावा लागतो. सुकला चांगला कडकडीत की मग वरती न्यायचा आणि जोडायचा डायरेक्ट भाताची रास. सोपं नाही शेती माझं. हां, सोपं नाही.
वर्षभर शेतीची कामं.
हा सोना लास्टला पिकतो सगळ्यात.
आता भात
दिवाळी टायमाला बाहेर येतो. दिवाळी आमची म्हणजे हा भात.
लावीस पर्यंत सगळा करीस पर्यंत झाला, गवात काढणी आली.
ती सायकल चालूच असते. शेतीची कामं संपत नाहीत. भात कापला, जरा थाऱ्याला लावायला कुठे गेलं की लवकर भात हा दाढ भाजायसाठी गवत कापायला लागतो, कवाल तोडायला लागतो, पातेरी जमा करा. हा. तर हा एवढा घेऊन जातो आता. इथं शांतली. हे बघा शक्तीबाई, हो शक्तीबाई, त्या उड्या मारते. हे बघ तिची आईस. हा मस्त वातावरण आहे गावाला. भात कापायला आलोय तेव्हा दोन कौलं घेऊन आलोय वरती. हे दोन कौलं आणले, तिथे काय ते खाली काय. हा. काय वातावरण आहे. ननो संपवलं काय? <laughs> भात बाकी आहे आनंदचा पण. तो आमच्या इथं साईडला तो ना.
हा हा बघा अण्णांनी <laughs> हे बघा दुधी चांगले झाले आहेत ना, अण्णांनी दुधी लावलेली आहे, दुधीची येल मस्त दुधी आलेत. वा भारी भारी. ह्याची खीर बनवा, दुधीची खीर, दुधीची खीर लय भारी होते. हा कशा ओरिजिनल अण्णांचा वाडा आहे. हा, सुख आहे रे गावाला, सुख आहे खरंच. हो दे हो दे सावकाश. हे बघ वांगी लावलेली आहे, ते वांगी आली त्याच्यावर. गावाला केलं ना तर भरपूर काय होतं, करणार हवाय बस. ते सुकत घातले नाही भात कोणतरी. ते पक्षाचं नाव सांगा काय आहे? पेरते हा तोच आहे वाटतं, हा पावशा गोवाला. आता ऊन येत सुरू झाला, दाबून ऊन लागणार आता, लागू दे. तर सकाळचं काम चांगला होतो, उन्हात ना नको वाटतो. हा उघडा बिगडा होऊन भात कापतोय माझा भाव, खास भात कापायला आलाय अकाउंटंट सुदेश बुरटे. <laughs>
सकाळचा अर्धा तास तरी कावळा घेतला ना,
भारी वाटतो.
बराचसा आजार दूर होतो.
मग काय विटॅमिन डी असतो, काय अजून पाहिजे. वा साय मोठे केले नाही, हा वस्ता झाला ना पुढं, वस्ता लपडा होईल भाताचा. हा काय वाटतंय भात कापून? सांग सबस्क्रायबरना सांग. दमलाय दमलाय, पाणी पिऊया जरा. आपण चोंडा पूर्ण केलेला आता, आता खालचा दाडसा राहिला आहे तेवढा आमचा, मग मालवणी, मग नाणीचा खाली तिथं आहे ते एकदम तिथं खाली तीन चोंड आहेत.
त्यांचं पाणी आणायला सांगितलं असतं.
हा मग मी सांगतो फोन कर. आता हा कापायचा आहे भात, हा चोंडा. आमच्याकडे चोंडा म्हणतात, वावर म्हणतात, काही ठिकाणी खल्ले म्हणतात, वापसा म्हणतात, वापे वापे वापेसुद्धा म्हणतात चोंड्याला. आमच्याकडे खवा म्हणतात, तिकडे मालवण साईडला वापे म्हणतात चोंड. आता एवढा वर आणला होता मी, तो सुकत घालतायत दादा आणि मम्मी. मी जरा बसतो आता. हा दमलो. इथे शेतात बसायची जी मजा आहे ना, काय तुम्ही शब्दात सांगू नाही शकत मी. लय भारी वाटलं. फुल मस्त एकदम एन्जॉय केलेला. प्रत्येक कामात तुम्ही आनंद शोधलात ना, तुम्हाला कधीच बोर नाही होणार, कधीच कधीच नाही. वा ए पप्पा जाऊ मी वरती, माच करतायत ना? हा उडीसाठी माच करतायत. पेंड जे राहतील ना आता, म्हणजे ही जी हा भात आहे, भात सोडल्यानंतर पेंड राहतात गुरांसाठी, त्याचं माच करतायत आता, तिकडे जायला लागणार आहे. चलो जातो. हो आता जागाच जागा आहे. मी ठरवलं होतं पटकन कापायचा आणि वर नेऊन ठेवायचा, संध्याकाळी बांधून टाकू तो, ती गाय फिरते आणि काय नको कोण.
हे वातावरण मग कसलं आहे भारी. ऊन लय पण बेकार ऊन आहे गावाकडं.